तर गाईज, मी झालेलं आहे आता. पंधराशे रुपये मला पण मिळणार.
लाडकी भावांसाठी पण काय तर करा, पंधराशे नाही तर पाचशे रुपये द्या. तंबाखू मावायचा आमचा खर्च निघून जाईल. लाडकी भावांसाठी पण काय तर करा, पंधराशे नाही तर पाचशे रुपये द्या. तंबाखू मावायचा आमचा खर्च निघून जाईल. लय नाही,
तंबाखू मावायचं नको, बदाम काजू.
बदाम खाजीच.
तंबाखू मावा नको.
तर असं त्यावर कन्सेप्ट आहे. बघूया आता तुम्हाला व्हिडिओ दिसेल शॉर्ट, बघा नक्की जाऊन अजय बंगाळे यूट्यूब चॅनलला.
नाही नाही, खरंच आहे, अं, खरंच आहे. अं, फक्त बहिणींसाठी नको, कसं समानच पाहिजे मुलांना पण मुलींना पण.
नाही नाही, ते कसं आहे मग मुलं काय आत्मनिर्भर होणार नाहीत, बहिणींसाठी असू दे, मुली आहेतच आत्मनिर्भर
हा हा, आत्मनिर्भर झाल्या नाही, आत्मनिर्भर मुलं पण पाहिजे.
आणि मुली पण पाहिजे.
हा, आणि अ, समान पण पाहिजे मुलांना मुलींना. म्हणजे कसं होतंय, चुकीच्या गोष्टी घडत नाही त्या समान असले.
हम्म, बरोबर. तर चला आता आम्ही शूट घेतो मस्तपैकी. इथं पाऊस एक यायला लागलाय मध्येच बघा. चांगलं शूट करायला म्हटलं बाहेर आलो, वातावरण चांगलं होतं. हे बघा पाऊस सुरू झाला. ओय ओय पोरा, क्या कर रहे तुम? आहा, इधर देखो जरा, शर्माओ शर्माओ जरा. ओ, कल बर्थडे है किसका? ओ, इधर देखो, कल किसका बर्थडे है?
मी नीलम.
ए विहान, दीदी बघ दीदी.
तर गाईज, मी झालेलं आहे आता. पंधराशे रुपये मला पण मिळणार योजनेच. ही ही हा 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 हा.
तर गाईज फायनली शूट झालेला आहे आणि दिसतंय तुम्हाला माझा अवतार कसा केलाय मी. हे बघा, शॉर्ट ड्रेस, शॉर्ट स्कर्ट. तर शॉर्ट लवकर येणार आहे अजय बंगाळे यूट्यूब चॅनलला, तुम्हाला जाऊन लवकर बघायला लागणार आहे. हे अवतार तर दिसलायच, अपलोड झाला आहे, लवकर जाऊन बघा. लाडकी बहीण, बाय बाय. आता मी चेंज करतो. तर काय इथं शूट चालू आहे बघा
तुम्ही कॉमेडीचा पंचच घालवला. पंच.
तिघांचं. बाहेर होता, आता आत आल्यात. बाहेर झालं काय?
मेन विषय काय माहिती का
ला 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 ला.
दिदे, आज माझा चेष्टेचा मूड नाहीये.
हा.
जा, मला काम करू दे.
हे आणि हे बघा स्वतः होते शूट मध्ये. ए चला चल रे तिकडे ये. काय दीदी याची ऍक्टिंग सुरूच आहे बघा अजून. कसं कसं काय दीदी आज झोपली काय?
काम करू दे.
बघ बरं, बघ झोपली काय?
मी आज सांगितलं होतं पप्पाला येताना, मम्मीला आणि पप्पा गेलते जरा बाहेर आणि मी जेवायच्या आधी मला लय भूक लागलेली. मग म्हटलं असं भेळ खायची इच्छा होती, कारण की ती रील्स पण येतात सगळी भेळ वगैरे सगळं पाणीपुरी काय काय चांगलं. मग आम्ही पप्पाला आणि मम्मीला सांगितले की घेऊन या भेळ, घेऊन आले पप्पा.
मामाला बोलूया, मामाला बोलू की.
आणि आता आम्ही सगळेजण बसून जेव इथं खायला लावले. अजून यायचे आहेत बाकीचे, अतुल आणि मी आलोय, तर आम्ही सुरू करतो. चला या तुम्ही पण खायला, पण भेळची मजा घेऊ है ना.
जेवण झाले.
त्याचं काम सुरू आहे आणि इथं तिला भेळ दिली आणून, पहिला खाऊन घे. हा हावरी कुठली खायची इच्छा लय आहे पण येत नव्हती. आणि इथं आम्ही सगळेजण बसलो खायला. मम्मी तू पण घे की भेळ पार्टी, वा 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 भेळ आणि मिरची.
अरे लवंगी वाटते, तिखट असणार हो.
काय माहित काय झालं होतं अचानक आम्हाला, मला तर भेळच खाऊ वाटायला लागली. म्हणजे कधी कधी असं होतंय ना, काहीतरी एक स्पेशल कुठलं तर काय तर खाऊ वाटतंय, तसं आज मला भेळ खाऊ वाटत होती. मग म्हटले यात ह्यांनी जातच होते बाहेर, तर स्पेशल काय त्यासाठी नाही गेले, ह्यांनी जातच होते मम्मी पप्पा. तर म्हटलं भेळ आणा येताना. मग आम्ही जेवलो आणि जेवल्यानंतर सगळेजण मिळून खाल्लो भेळ. आणि आज अजय बंगाळे यूट्यूब चॅनलला लाडकी बहीणवरनं कॉमेडी पडलेला आहे, तुम्ही नक्की बघा. आज आवरलेलं मी त्याच्यावर. सो चला गाईज, सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night. थांबा थांबा थांबा. आणि उद्या आहे विहानचा बड्डे, तर उद्या विहानच्या बड्डेला भेटू. बाय.